Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat नगरपालिकेच्या निवडणुकांचं चित्र काही दिवसांवर आले. त्यामुळे मतदारांपर्यंत पोहोचत आणि त्यांच्याशी संवाद साधत प्रत्येक उमेदवार प्रचारात व्यस्त आहे. प्रभाग क्रमांक सातमधून वैभव सुरावकर आणि गौरी जोशी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वैभव सुरावकर धनुष्यबाण घेऊन तर गौरी जोशी कमळ घेऊन प्रचारात उतरल्यात. mahayuti च्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांच्यासह आमराई परिसरात जोरदार प्रचार करत कार्यकर्त्यांचा जोर दिसला. आपल्या समाजकार्यातून वैभव सुरावकर यांनी प्रत्येकाच्या मनात जागा बनवली आहे. कोणतंही पद नसतानाही लोकांसाठी अहोरात्र धावणारा हा चेहरा पद आल्यावर नक्कीच प्रभागात मोठा बदल घडवेल असा विश्वास लोकांमधून व्यक्त होतोय. वॉर्डमधून प्रचार दौऱ्यातून फिरताना वैभव सुरावकर यांची असलेली आत्मीयता आणि आदर बघून ते प्रत्येकाच्या मनात उतरलेत. एकीकडे त्यांचं समाजकार्य खराब करत विरोधक अपप्रचार करत असताना सुद्धा मी फक्त विकासावरच बोलतो आणि कामामधून उत्तर देतो असं ठाम मत व्यक्त करत वैभव सुरावकर यांची वाटचाल सुरू आहे. प्रभाग क्रमांक सातमध्ये असलेला mahayuti चा जोर आणि त्याला मतदारांची असलेली वाढती पसंती बघून वैभव सुरावकर आणि गौरी जोशी बाजी मारणार असं चित्र दिसतंय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.